पुसदमध्ये फुलो की होलीला उत्साहात सुरुवात, रंग, संगीत आणि आनंदाचा जल्लोष. डीजे अरेना येथे रंगांचा जल्लोष, दी गोल्डन बॉईज ग्रुपच्या आयोजनात धमाल होळी उत्सव. होळी सणाच्या उत्साहात राज्यमंत्री श्री इंद्रनील भाऊ नाईक आणि सौ मोहिनीताई नाईक यांचा देखील सहभाग. होळी म्हणजे आनंद, उत्सव आणि रंगांची उधळण. यंदाही होळीचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे राज्यमंत्री श्री इंद्रनील भाऊ नाईक आणि सौ मोहिनीताई नाईक यांनी देखील या सणात उत्साहाने सहभाग घेतला. होळीच्या रंगाची धमाल अनुभवण्यासाठी पुसदमधील डीजे अरेना या ठिकाणी the golden boys प्रस्तुत फुलो की होळी या भव्य होळी पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या रंगीबेरंगी सोहळ्यात शहरातील नागरिकांनी, महिलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. पुसद येथील डीजे अरेनामध्ये होळीचा रंगीबेरंगी जल्लोष उत्साहात साजरा करण्यात आला. दी गोल्डन बॉईज ग्रुपच्या विशेष आयोजनामुळे हा सोहळा अधिकच रंगतदार ठरला आहे. यावेळी नागरिक, जोडपी आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि रंगांची उधळण करत त्यांनी आनंद लुटला आहे. या उत्सवात आपले राज्यमंत्री श्री इंद्रनील भाऊ नाईक आणि मोहिनीताई नाईक यांनी देखील उपस्थित राहून होळीचा आनंद लुटलाय. त्यांनी रंगांची उधळण करत उपस्थित नागरिकांसोबत सणाचे सेलिब्रेशन केले. त्यांच्या उपस्थितीमुळे सोहळ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. या अनोख्या होळी उत्सवात पुसदमधील best D J, sprinklers, flowers, fog machine, blasters आणि अनलिमिटेड कलर्सचा धमाका पाहायला मिळाला. मित्रपरिवार, कुटुंबीय आणि कपल्ससाठी हा आनंद सोहळा खास ठरला आहे. विशेष म्हणजे इंद्रनील भाऊ नाईक आणि सौ मोहिनीताई नाईक यांनी देखील या जल्लोषात सहभाग घेतला आणि रंगांची मजा लुटली आहे. संपूर्ण परिसर रंगांनी सजला होता आणि डीजेच्या तालावर सगळेच जण बेभान होऊन नाचताना दिसून आले. पुसदमधील नागरिकांसाठी हा सोहळा एक अविस्मरणीय आठवण बनला असून आयोजक the golden boys यांचे मंत्री श्री इंद्रनील भाऊ नाईक आणि सौ मोहिनीताई नाईक यांनी विशेष कौतुक केले आहे. तसेच भविष्यातही त्यांनी असेच भव्य आयोजन करावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पाहूया एक झलक.
అమ్మి అమ్మి అంటాంటే నీ పెళ్ళాన్నైపోయి స్వామి స్వామి అంటాంటే నా పెనిమిటి లెక్క సత్సంగుందిర స్వామి నా స్వామి. నీ ఎనకే ఎనకే అడిగేస్తాంటే, నీ ఎనకే ఎనకే అడిగేస్తాంటే ఎంకన గుడి ఎక్కినట్టుందిరా స్వామి. నువ్వు పక్క పక్కన కూర్చోంటే పరమేశ్వర ఎర్ర ఎట్టి నిత్తుందిరా సామే నా సామే నా సామే రర సామే బంగారు సామే మీసాల సామే రోగాల సామే నా సామే రర సామే బంగారు సామే మీసాల సామే రోషాల సామే. తిప్పలపై దాకా.
D J Venkatesh.
Clap and wave. Come on. Clap and wave. Clap.